आपण देवगडमधल्या गावामध्ये फिरतोय. नमस्कार मित्रांनो, या चॅनलला कृपा करून सबस्क्राईब करा. अशीच चांगली माहिती मी तुम्हाला देत राहीन. आता इथे आपण आलो आहे, इथे लोक मुळे काढायला आले आहेत. मुळे काढायला म्हणजे शिवल्या, जो आपण म्हणतो ना शिवल्या, शिंपले, त्याचं कालवण अतिशय उत्कृष्ट लागतं. तर इथे बरीचशी लोक इथे शिवल्या काढतात. आणि ही आपण देवगडमधील ही गावं बघतोय. सध्या हे बरीचशी गावामधली घरं जी बंद आहेत, म्हणजे 80 ते 90% घरं बंद आहेत. आणि बघताय फणस, आपण झाडावर किती फणस लागलेत बघा. संपूर्ण झाड फणसांनी भरलेलं आहे. आणि आपण आता पुढे जाऊया. ही बघा फणसाची झाडं. इथे फणस खूप आहेत आणि इथे लोक शिवल्या काढायला येतात. ही जी बघतोय आपण ही देवगड खाडी आहे. आणि खाडीला जेव्हा ओहोटी येते तेव्हा लोक शिवल्या काढण्यासाठी, म्हणजे त्याला मुळे म्हणतात. आपण बघताय हे खाडीचं पात्र आहे. ओहोटी असल्यामुळे संपूर्ण खाडीचं पाणी सुकलेलं आहे. हे बघा, खाडीचं पात्र पूर्ण सुकलेलं आहे. आणि आई ती बघा हातातून पिशवी घेऊन येते शिवल्याची. तर तिथे मध्ये चिखल असतो, चिखलाच्या पुढे वाळू आहे, त्या वाळूच्या आतमध्ये मुळे असतात, तर ते आपल्याला हाताने काढावे लागतात. तर मित्रांनो, ही चित्रफीत तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास लाईक करा आणि या वाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.